सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
महात्मा फुले यांच्या कार्याला उजाळा, पलूस येथे राष्ट्रवादीकडून पुण्यतिथी साजरी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस येथील जनसंपर्क कार्यालयात थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमातून महात्मा फुलेंच्या समाज सुधारणेच्या बहुमोल कार्याला उजाळा देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. अनिल पाटील यांनी कार्यक्रमाचे स्वागत केलं, तर अभिजित कौलगे यांनी प्रास्ताविक सादर केले. त्यांनी फुलेंच्या जीवनकार्याचा व शैक्षणिक भूमिकेचा परिचय देत आजच्या काळातही त्यांच्या विचारांची गरज कशी आहे यावर भर दिला. यावेळी उल्हास पाटील आणि अशोक माने यांनी मनोगत व्यक्त केले. उल्हास पाटील यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले यांनी दिलेला संघर्ष व पहिल्या शाळेची भूमिका स्पष्ट केली. अशोक माने यांनी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून फुलेंनी रूढीवाद, अंधश्रद्धा आणि विषमतेविरुद्ध केलेली लढाई व शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथातून मांडलेल्या कष्टकरी समाजाच्या समस्या विशद केल्या. नेते प्रदीप कदम यांनी मार्गदर्शन करताना उपस्थितांना फुलेंच्या सत्य आणि समानता या मूल्यांचे पालन करण्याचं आवाहन केलं. तसेच पक्ष पातळीवर फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. संजयकुमार शिंदे यांनी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचे व मान्यवरांचे आभार मानले. यावेळी तुषार सूर्यवंशी, आशिष सूर्यवंशी, शुभम निकम, अभिजित सावंत, सागर मासाळ, विष्णुपंत कदम, विजय परबत आणि ओंकार परबत यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.